An exclusive collection of gold jewelry by PNG.
ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.
देवेंद्रजी फडणवीस यांच्या नेतृत्वात महाराष्ट्र अजिबात थांबणार नाही असा बोभाटा केला जात आहे. तर खरोखरच गुजरातमध्ये गेलेले जे व्यवहार आहेत, जे प्रकल्प आहेत, ते महाराष्ट्रात परत आणले जातील आणि खरोखरच गुजरातच्या विरोधात फडणवीस जातील का, हा सुद्धा सर्वात मोठा प्रश्न सर्वांच्या समोर आहे. नेमका असा बोभाटा का केला जातो, नेमकं कुठं महाराष्ट्र थांबणार नाही, नेमकं काय केलं जातं, हे तर संपूर्ण महाराष्ट्राला बघायचंच आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या राजकीय कौशल्याचे वारेमाप कौतुक होत आहे. त्यांच्या राजकीय दूरदृष्टीचे आणि कौशल्याचे स्तुतीपाठ गायले जात आहेत. यशावर आरूढ झाल्यावर आजूबाजूला स्तुतीपाठक जमा होतातच. फडणवीस आता मातब्बर राजकारणी झाले आहेत. त्यामुळे त्यांना स्वातंत्र्यानंतर काँग्रेसच्या नेत्यांनी आपल्याच कार्यकर्त्यांना दिलेला एक संदेश आठवत असेल. भाटांनो दूर सरा, कीर्तीचे स्रोत नको, त्यागाने देश फुलो, हार तुरे मात्र नको. लोकसभा निवडणुकीतील अपयशानंतर फडणवीस यांच्या ब्राह्मण असण्याबाबत त्यांच्याच पक्षातील मराठा नेते वक्तव्य करत आहेत. महाराष्ट्रात फडणवीस कसे चालणार नाहीत याबाबतच्या बातम्या महाराष्ट्र विधानसभेचा निकाल लागण्याआधी त्यांच्याच पक्षाकडून पेरल्या जात होत्या. मग फडणवीस यांनी राजकीय कौशल्य पणाला लावलं आणि दिवसाढवळ्या कोणीतरी गोवले गेले. फडणवीस हुशार आहेत याबद्दल शंकाच नाही. एकनाथ खडसे यांनी त्यांची राजकीय कारकीर्द उद्ध्वस्त करण्यात फडणवीस यांचा सहभाग नव्हता असा खुलासा केला आहे. विनोद तावडे, चंद्रकांतदादा पाटील, पंकजा मुंडे देखील त्यांच्यासोबत खंबीरपणे उभे आहेत. भाजप म्हणजे भारत जलाओ पार्टी असे खुलेआम विधानसभेत म्हणणारे छगन भुजबळ आणि त्यावरून सभागृह डोक्यावर घेणारे देवेंद्र फडणवीस आता एकमेकांसोबत मांडीला मांडी लावून बसतील. शाश्वत धर्म आरे कारशेडसाठी रात्री झाडे तोडण्यास भाग पाडले तेव्हाच फडणवीस मुख्यमंत्री होते ना? अजित पवार यांच्या विरोधात बैलगाडीभर पुरावे असल्याचे सांगणारे, त्यांच्यावर 70,000 कोटी रुपयांच्या सिंचन घोटाळ्याचे आरोप करून राष्ट्रवादीबरोबर कधीही जाणार नाही, आपद धर्म म्हणून नाही, शाश्वत धर्म म्हणून नाही, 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 नाही असं ठामपणे म्हणणारेही फडणवीस होते.
नंतर सत्तेसाठी अजित पवार गटाला सोबत घेत त्यांच्या मूळ राष्ट्रवादी पक्षाला शिवसेनेप्रमाणेच नाव आणि चिन्हापासून वंचित ठेवण्यासाठी केंद्रातील सर्व शक्ती वापरणारे, रात्री हुडी घालून एकनाथी भारूड गाणारे फडणवीसच होते. पहाटे शपथविधी करून अवघ्या 1.5 दिवसांसाठी सत्तेवर आल्यावर आणि ती सत्ता जाते हे लक्षात येताच महाराष्ट्राच्या वाटणीचा निधी दिल्लीला परत पाठवणारेही फडणवीसच होते. कोविड काळात महाराष्ट्र संकटात असताना केंद्र सरकारला पैसे पाठवा, पीएम केअर निधीसाठी पैसे जमा करा, देवळे उघडा असे आवाहन करणारेही तेच होते. शिवसेनेचे नगरसेवक घोसाळकर यांचा खून झाला तेव्हा गाडीखाली कुत्रा आला तरी आम्हाला दोषी धरणार का असा प्रश्न करणारेही तेच होते. वाढवण, नाणारसारखे प्रकल्प महाराष्ट्रात केवळ अदानींसाठी येऊ देणारे, छोटी राज्ये विकासाला पोषक अशी संघाची धारणा असल्याचे सांगणारे, वेगळ्या विदर्भाला पाठिंबा देणारे, विधिमंडळात नवाब मलिकांसारख्यांच्यावर देशद्रोहाचे आरोप करून सत्ता मिळवण्यासाठी पुन्हा त्यांनाच सोबत घेणारेही फडणवीसच होते. महाराष्ट्राला झालेल्या या जखमा मतपेटीतून व्यक्त झाल्या कशा नाहीत हाच प्रश्न. मराठी माणसांची गळचेपी. आज मुंबईसह महाराष्ट्रातील स्थानिक मराठी माणसांची अवस्था दयनीय आहे. मराठीपण हरवले. राज्यातील नद्या, नाले, तलाव, खाड्या बुजवून, डोंगर कपारी फोडून, खारफुटीची जंगले नष्ट करून परप्रांतीयांना कायमस्वरूपी वसवले जात आहेत. आपल्या नोकरी, उद्योगधंद्यात त्यांना वाटेकरी करण्यात आले. 65 वर्षात परप्रांतीयांनी आपापले मतदारसंघ तयार करून 82हून अधिक अमराठी नगरसेवक, 25हून अधिक अमराठी आमदार, 5हून अधिक अमराठी खासदार निवडून देऊन महाराष्ट्राच्या राजकारणात शिरकाव केला आहे. येथील रस्ते, चौक, उद्यानांना अमराठी व्यक्तींची नावे दिली जात आहेत. मराठी माणसाला दिशाभूल करणारे चित्र दाखवून मूळ प्रश्नावर पांघरूण घातले जात आहे. मराठी नेत्यांवर ईडी करवी छापे टाकून त्यांना शरणागती पत्करण्यास भाग पाडले गेले. शिवसेना या मराठी माणसांच्या पक्षात फूट पाडून त्यांना कमकुवत केले. विविध जातीसमूहात भांडणे लावली. सर्व बाजूंनी मराठी माणसाला बदनाम करण्याचे षडयंत्र रचले. एकाही गुजराती नेत्यावर किंवा उद्योजकावर ईडीची कारवाई का झाली नाही? कारण मराठी माणसाला मुंबई व महाराष्ट्रातून नामशेष करणे हेच उद्दिष्ट आहे. एकीकडे हे सारं सुरू असताना मराठी माणूस गाफील राहावा म्हणून त्याला बोगस हिंदुत्ववादात गुंतवून ठेवलं. बटेंगे तो कटेंगे, एक है तो सेफ है सारख्या घोषणा दिल्या. हिंदू खतरे में है असे बिंबवून भय निर्माण केले. पुंजीपतींचे कर्ज माफ केले गेले. त्यातील काही जण परदेशात पसार झाले.
Tee Cha Jaagar news शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत.